बिझनेस वाढवायचा आहे तर पैसे तर लागतीलच, म्हणजे लोन तर घ्यावाच लागेल. आता हा प्रश्न असेल की अनसिक्योर्ड लोन घ्यायचा किंवा secured loan. जर तुम्हालाही हा कन्फ्युजन असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चला आपण सिम्पल भाषेत समजूया या दोन्ही लोनमधील फरक. secured business loan हे लोन म्हणजे नक्की काय असतं? या लोनमध्ये तुम्हाला लेंडरला काही कोलॅटरल द्यावं लागतं, जसं की काही गोल्ड किंवा प्रॉपर्टी किंवा फिक्स्ड डिपॉझिट्स. यामुळे लेंडरचे रिस्क कमी होतात आणि म्हणून तुम्हाला मिळतात जास्त लोन अमाऊंट आणि कमी इंटरेस्ट रेट. पण अप्रुव्हलला थोडा टाईम लागतो, कारण यामध्ये तुम्ही दिलेले कोलॅटरल व्हेरीफायसुद्धा होतात. दुसरं ऑप्शन आहे अनसिक्योर्ड business loan. हा business loan छोट्या बिझनेसेसमध्ये खूप फेमस असतो, कारण इकडे तुम्हाला काही कोलॅटरल देण्याची गरज नसते, पण लेंडर्स तुमचे डॉक्युमेंट्स, क्रेडिट स्कोअर आणि बिझनेस नंबर्सवरती जास्त फोकस करतात. चला एक छोट्या टेबलमध्ये बघूया की दोघे लोन्समध्ये ॲक्च्युअल कम्पॅरिझन कसा केला जातो. secured लोनमध्ये तुम्हाला काही कोलॅटरल द्यावे लागतात, पण अनसिक्योर्ड लोनमध्ये असे काहीच कोलॅटरल देण्याची गरज नसते. secured लोनमध्ये तुम्हाला लोन अमाऊंटही जास्त मिळू शकतो, पण अनसिक्योर्ड लोनमध्ये थोडासा कमी अमाऊंट तुम्हाला मिळू शकतो. secured लोनमध्ये तुम्हाला इंटरेस्ट रेटसुद्धा कमी लागू शकतात, पण अनसिक्योर्ड लोनमध्ये थोडेसे जास्त इंटरेस्ट रेट लागू शकतात. secured लोनमध्ये अप्रुव्हल टाईमसुद्धा जास्त लागू शकतात, पण अनसिक्योर्ड लोनमध्ये थोडासा कमी अप्रुव्हल टाईम लागू शकतो. secured लोनमध्ये लेंडर्सची रिस्कसुद्धा कमी असते, त्याबरोबरच अनसिक्योर्ड लोनमध्ये लेंडर्सची रिस्कसुद्धा जास्त असते. आता तुम्हाला हे कळलंच असेल की तुमच्यासाठी बेस्ट सुटेबल लोन कोणता आहे. लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्सची माहिती जर तुम्हाला अजून जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधील मेन्शन लिंकमध्ये आमचा पहिला व्हिडिओसुद्धा पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी पिरामल फायनान्सच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.